गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गर्दीवर नियंत्रण राखण्यासाठी मधला मारुती टिळक चौक परिसरातील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात आला आहे.
शनिवारी सार्वजनिक गणेश मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. तसंच 10 सप्टेंबर रोजी गौरी गणपती आवाहन असल्यानं शहरातील मधला मारुती चौक, टिळक चौक, गौतम चौक, माणिक चौक, मंगळवारपेठ पोलीस चौकी या परिसरात पूजेसाठीचे आणि धार्मिक विधीसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्याकरता नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यामुळे इथे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. यामुळं वाहतूक मार्गात बदल करण्यात आलाय. टिळक चौक ते गौतम चौक, माणिक चौक ते मंगळवारपेठ पोलीस चौकी हा मार्ग 6 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते 12 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. पर्यायी मार्ग म्हणून बाळीवेसकडून BSNL office, Mangalwarpeth police चौकी, कुंभारवेस मार्गे गौतम चौक तसंच टिळक चौकाकडून जुनी कसबा पोलीस चौकी, माणिक चौक, समाचार चौक मार्गे गौतम चौक असा पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्यात आला आहे.